कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
विस्मरणात गेलेल्या नात्यांचा परतीचा प्रवास दाखवणारा नवाकोरा चित्रपट पारिजात 25 मे रोजी व्हिस्परिंग रेनड्रॉप फिल्म्स या यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित झालाय. प्रदर्शित होताच अवघ्या काही तासातच 20,000पेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले. कोकणच्या लाल मातीतील कोकणातील माणसांनी बनवलेला, कोकणातील कलाकारांच्या अभिनयानं नटलेला हा चित्रपट 1.5 तास तुम्हाला खिळवून ठेवणार आहे. आशय शांताराम आणि ऋषिकेश पिके लांजेकर यांनी दिग्दर्शित केलेला पारिजात हा चित्रपट कोकणातील संगमेश्वरमधील मुरंबी या निसर्गरम्य गावात याचं चित्रीकरण झालंय. कथा आहे कोकणच्या लाल मातीतील माधव नावाच्या तरुणाभोवती फिरणारे. आई वारल्यानंतर माधव त्याच्या गावी येतो, तेव्हा त्याला गावापासून, त्याच्या जवळच्या लोकांपासून आणि त्याच्या बालपणीच्या आठवणींपासून हरवल्यासारखं वाटतं. गावी त्याचं मन लागत नसतं. तर दुसरीकडे त्याच गावात राहणारे काका बावकर गावातील अत्यंत प्रेमळ लोकांच्या वेड्यात जगत असतात. तरीही ते त्यांचं प्रेम पाहू शकत नाही आणि नेहमीच त्यांच्या दूरच्या मुलाची स्तुती करत राहतात. यात माधव आणि काका बावकर वेगवेगळे असले तरी या दोघांच्याही भावनांच्या नात्यांबाबतचा गुंता झालेला दिसतो. विस्मरणात गेलेली त्यांचीही नाती पुन्हा जशीच्या तशी माधव आणि काकांना सापडतील का, हाच नात्यांचा परतीचा प्रवास या चित्रपटातून मांडण्यात आलाय. माधव आणि काका बावकर यांच्यावर आधारित ही कथा असली तरी इतरही पात्र महत्त्वाची ठरतात. हळूहळू हा चित्रपट या पात्रांच्या मदतीनं पुढे सरकतो. त्या पात्रांचीही स्वतःची एक वेगळी कथा तुम्हाला चित्रपट पाहताना गुंतवून ठेवते. गावातच केलेलं संपूर्ण चित्रण, गावातील कौलारू घरं, शेणानं सारवलेलं अंगण, तिथला निसर्ग हे सारं पाहताना जिवंतपणा जाणवतो. त्यात दाटून केधवा आणि का सुखाची ही गाणी तर अप्रतिम केली आहे. सिंधुदुर्गातील सचिन कोंडसकर हे माधवच्या प्रमुख भूमिकेत आहे. अनिल दांडेकर, असित रेडीज, मानसी पाथरे, प्रभाकर डाऊल यांच्याही प्रमुख भूमिका आहे. कथा संवाद आशय शांताराम, पटकथा आशय शांताराम, ऋषिकेश लांजेकर, छायाचित्रण शुभम वाडकर, निर्मिती प्रमुख स्वप्नील जाधव, संकलन आशय शांताराम, संगीत प्रशांत कांबळे, ओमकार गोखले, गीत अमृता नरसाळे यांची आहे. मनाचा ठाव घेणारा, नात्यांचा गुंता सोडवणारा पारिजात व्हिस्परिंग रेनड्रॉप फिल्म्स या यूट्यूब चॅनेलवर पाहता येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.